नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर महादेव जगताप, सौ के एस के महाविद्यालय, बीड, महाराष्ट्र. आज आपण सेट नेटच्या संदर्भात भाषाविज्ञान यामध्ये युनिट एक भाषा, भाषा आविष्काराची रूपे आणि भाषाविज्ञान या चॅप्टरच्या माध्यमातून मराठी भाषेची उत्पत्ती यातील प्राचीन शिलालेख आणि ताम्रपट याविषयी माहिती पाहणार आहोत. एक लक्षात ठेवा की यावर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट प्रश्न आणि असतोच, परंतु त्याचं अचूक उत्तर कसं मिळवायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला कळून येईल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर शेवटपर्यंत पाहून सबस्क्राईब करावा आणि मित्रांना सांगावा. धन्यवाद. यानंतर आपण एक लक्षात घ्या की भाषा, भाषा आविष्काराची रूपे आणि भाषा विज्ञान यामध्ये मराठी भाषा उत्पत्ती आणि काळ याची माहिती पाहत असताना प्राचीन शिलालेख यामध्ये उनकेश्वराचा शिलालेख शके बाराशे अकरा आणि इसवी सन बाराशे एकोणनव्वद मधील हा शिलालेख असून हा निजामशाहीतील शिलालेख आहे. या शिलालेखात रामचंद्र यादव, त्याचा एक नातलग वंकदेव आणि कर्णाधिप हेमांडी पंडित याच्या हस्तक सोमदेव पंडित आणि माहूरचा रहिवासी सरननायक इतकी नावे असून सरनायकाने देवालयाचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख या शिलालेखात आपल्याला दिसून येतो. या शिलालेखात एकूण अठरा ओळी आहेत. सुरुवातीच्या ओळी काही उदाहरणादाखल आपल्याला या ठिकाणी पाहता येतील, कारण याच्या अगोदर काही उदाहरणावर देखील प्रश्न विचारला आहे. ओम नमो गणाधिपतये नमः स्वस्ति श्री शके बाराशे अकरा विक्रम संवत्सरे अशी जी काही उदाहरणे आहेत ही उदाहरणे या अगोदर परीक्षेत विचारली आहेत, तरी विद्यार्थ्यांनी ही काळजीपूर्वक ऐकून ती लिहून घ्यावीत. यानंतर दुसरा जो शिलालेख आहे तो म्हणजे सासवड जवळील पूरचा शिलालेख, इसवी सन बाराशे पंच्याऐंशी शके बाराशे सात हा पुणे सासवड गावाजवळ पूर गावात म्हणजे ज्ञानेश्वरीच्या पाच वर्षापूर्वीचा हा शिलालेख आहे. या शिलालेखात एकूण अकरा ओळी आहेत.
या लेखातील काही ओळी म्हणजे स्वस्ती श्री सक बाराशे सात वर्षे पार्थिव संवत्सरे आश्विन नादो अदेहश्री अशा पद्धतीची काही उदाहरणे आहेत. ही उदाहरणे या परीक्षेत विचारली जातात, म्हणून ही उदाहरणे विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ऐकावी. यानंतर तिसरा जो शिलालेख आहे तो म्हणजे पंढरपूरचा शिलालेख, इसवी सन बाराशे त्र्याहत्तर शके अकराशे पंच्याण्णव. पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरात हा शिलालेख आहे. याला चौऱ्याऐंशीची शिळा या शिळा म्हणतात. या शिळेस पाठ लावली म्हणजे मनुष्य चौऱ्याऐंशी योनीतून मुक्त होतो अशी समजूत आहे. आणि विशेषतः श्री विठ्ठलाचे मंदिर बांधण्यासाठी ज्यांनी मदत केली आहे त्यांची नावे या शिळेवर आठ रखाने काढून कोरलेली आहेत. यातील काही नावे शब्द ही मराठी वळणाचे आहेत. ती म्हणजे चालावेया पैकाचा रामचंद्र देवराय, देवरायांची करणू शेठी तेयांची विठ्ठलाची आण इत्यादी. यामध्ये शिलालेख लिखा शिलालेखातील काही ओळी स्वस्ती श्री सकू अकराशे पंच्याण्णव श्रीमुख सवस्तरे फागणीपूर श्री विठ्ठल देवरायासी तिसा स्थिती फुलदांडे आचंद्रांक चालावेया नाना भक्त मालिया दत्त पैकाचा विवरू अशा पद्धतीची उदाहरणे आपल्याला यामध्ये दिसून येतात. यानंतर कन्हेरेश्वराचा शिलालेख म्हणजे नेवाशे येथे ज्या खांबाला ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांग टेकून सांगितले त्या खांबाजवळ हे कन्हेरेश्वराचे हेमाडपंथी मंदिर आहे आणि या मंदिराच्या एका दगडावर हा लेख कोरलेला आहे. या लेखातील भाषा संस्कृत आणि मराठी आहे. या लेखात शिळू पंडित वृत्तीकाराला अठरा निवृत्तने जमीन दिल्याचा उल्लेख या लेखात येतो. याच्या काही ओळी अशा आहेत. स्वस्ती श्री सकू अकराशे एकसष्ट विकारी संवत्सरे श्री कन्हेरेश्वर देवालय पुराण अशा पद्धतीची उदाहरणे आपल्याला सांगता येतील. यानंतर खोलेश्वराचा शिलालेख इसवी सन बाराशे अठ्ठावीस शके अकराशे पन्नास हा ज्ञानेश्वरीच्या आधीचा म्हणजे बासष्ट वर्ष अगोदरचा हा शिलालेख आहे. आंबेजोगाईच्या खोलेश्वर मंदिराजवळ हा लेख मिळाला आणि या लेखात सत्तेचाळीस ओळी असून पहिल्या पस्तीस ओळी आणि शेवटच्या पाच ओळी संस्कृत आहेत. मधल्या सहा ते सात ओळी या मराठी आहेत. संस्कृतमध्ये लिहून झाल्यावर तोच मजकूर महाराष्ट्र भाषेत लिहिला आहे. हा शिलालेख पुढील काही उदाहरणांवरून आपल्याला पाहता येतो, तो म्हणजे तदेव महाराष्ट्र भाषा मात्र लिख्यते या पद्धतीच्या ओळी यामध्ये आपल्याला दिसून येतात. यानंतर पाटणचा शिलालेख इसवी सन बाराशे सहा ते शके अकराशे अठ्ठावीस हा चाळीसगावपासून दहा मैलावर असलेल्या पाटण या गावी असलेल्या भवानी मातेचा मंदिरात हा शिलालेख आहे. हा लेख भाषेच्या दृष्टीने स्पष्ट आणि असून प्रसिद्ध गणिती भास्कराचार्य यांच्या चांगदेव नावाच्या नातवाने हा कोरलेला आपल्याला सांगता येतो. यामध्ये स्वस्ती श्री शके अकराशे अठ्ठावीस प्रभवस्तरे श्रावण मासे पौर्णमाशा चंद्रग्रहण समये श्री सोई सोई देवेन सर्वजन संधिको हस्तोदक पूर्वज या पद्धतीच्या ओळी आपल्याला या लेखात असलेल्या पाहता येतात. यानंतरचा शिलालेख म्हणजे परळचा शिलालेख. सरकारी बंगला बांधित असताना परळ येथे हा लेख सापडला. इसवी सन अकराशे सत्याऐंशी ते शके अकराशे नऊ मधील हा शिलालेख असून हा ज्ञानेश्वरीच्या अगोदर म्हणजे एकशे तीन वर्षाचा पूर्वीचा आहे. या शिलालेखात कोकणच्या अपरादित्य राजाने श्री वैद्यनाथ देवाच्या पूजेसाठी म्हणजे साष्टी विभागातील माहुलीजवळ चोवीस द्राम उत्पन्नाच्या जमिनीची देणगी दिल्याचे म्हटले आहे. हा लेख संस्कृत भाषेत असून शेवटची शपथ मात्र मराठीत आहे. त्यातील काही ओळी अशा आहेत. अथ तू जो कोणी हुईय शासन लो पी तेया श्री वैद्यनाथ देवाची भाल सुकुटुंबिया पडे तेहाची माय गाढवे विजय. या पद्धतीच्या ओळी आपल्याला सांगता येतात. यानंतरचा शिलालेख म्हणजे सावरगावचा शिलालेख. हा शिलालेख दहा सप्टेंबर अकराशे चौसष्ट शके दहाशे शहाऐंशी अश्विन शुद्ध हा उस्मानाबाद जिल्ह्यातील आणि तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथे हा शिलालेख आहे. महामंडलेश्वर कडंब कुल तिलक मारट देवाने दिलेल्या दानासंबंधीचा उल्लेख या शिलालेखावर आढळतो. सकू दहाशे शहाऐंशी तारण सव एक तरे अश्विन शुद्ध एक गुरुगंड ब कुलत तिलक महामंडलेश्वर अशा पद्धतीची काही जे काही ओळी आहेत त्या ओळी आपल्याला यामध्ये दिसून येतात. यानंतरचा शिलालेख म्हणजे पळसदेवचा शिलालेख इसवी सन अकराशे सत्याऐंशी ते दहाशे शके दहाशे एकोणऐंशी मधील हा शिलालेख. पळसदेव येथील हा शिलालेख ज्ञानेश्वरी पूर्वीचा एकशे तेहतीस वर्षाचा आहे. हा भीमा नदीच्या काठी पळसदेव हे गाव आहे आणि तेथील सरडेश्वराच्या मंदिरावर हा लेख कोरलेला आपल्याला दिसून येतो. हा यादवाच्या पूर्वी राष्ट्रकुटाच्या राजवटीत मराठी भाषा होती याचा हा लेख पुरावा म्हणजेच पळसदेवचा शिलालेख. श्री चंगदेव चंडनाके विष्णुग्रह केले सवस्तरी निपजले प्रासादी सवनऊ झा तेहाचे पत्तू बाहिया बंबा निष्पत्ती सोनिया सहस्रू एकू एक हजार प्रासादी अशा पद्धतीची काही मराठी वर्णाची उदाहरणे आपल्याला या माध्यमातून सांगता येतील. यानंतर दिवे गावचा हे श्रवण बेळगोळचा शिलालेख इसवी सन नऊशे त्र्याऐंशी ते शके नऊशे पाच हा उपलब्ध असलेल्या सर्व साधन पुराव्यात शिलालेख सर्वात जुना समजला जातो. हा शिलालेख म्हैसूर जवळील सवर श्रवणबेळगोळ येथे आहे. गंग घराण्यातील राम राचमल्ल राजाच्या कारकिर्दीत त्याचा प्रधान चावंडराय याने बाहुबलीचा गोमटेश्वराचा एक प्रचंड पुतळा उभा केला आणि पुतळ्याच्या खाली सर्व भाषिक लोकांना समजावे म्हणून निरनिरा निरनिराळ्या भाषेत तीच गोष्ट कोरली आहे. त्यात मराठी भाषेतील दोन ओळींचा मजकूर असा आहे: श्री चावुंडराजे करविले गंगराजे सुताले करविले. या दोन ओळी एकाच वेळी खोदलेल्या दिसत नाहीत. दुसरी ओळ ही बरीच उशिरा कोरली असावी असा तर्क अभ्यासक या ठिकाणी लावत असताना आपल्याला सांगता येतात. यानंतरचा शिला ताम्रपट म्हणजे दिवे गावचा ताम्रपट दहा नोव्हेंबर दहाशे साठ संवत नऊशे ब्याऐंशी सर्वरी सवस्तर मार्गशीर्ष पौर्णिमा शुक्रवार हा कोकणातील दिवे गावी हा ताम्रपट मिळाला. ज्ञानेश्वरी पूर्वीचा म्हणजे दोनशे तीस वर्षाचा हा ताम्रपट आहे आणि या ताम्रपटात वासुदेव भट्टाने स्वतःजवळील स्थितीपुरी गावासंबंधीचे दोन ताम्रपट गावसभेच्या समक्ष मावल भट्टाजवळ दिल्याची नोंद आहे आणि या शिवाय या ठिकाणाच्या खर्चासाठी एकशे सत्तावीस सोन्याची नाणी दिल्याचा उल्लेख या आपल्याला ताम्रपटावर दिसून येतो. सोन्याची नाणी एका कंठात ओवलेली आहे आणि त्यावर काही मराठी भाषेतील जो काही उल्लेख आहे व वर्णांचा उल्लेख आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. यामध्ये काल आपण पाहिलं की ग्रंथाच्या माध्यमातून काही उल्लेख पाहिले. याच्यामध्ये मानसोल्लास किंवा अभिलाषितार्थ चिंतामणी ग्रंथ या हा ग्रंथ अकराशे इसवी सन अकराशे एकोणतीस तो शके पंधरा दहाशे एक्कावन्न हा चालुक्य वंशातील राजा सोमेश्वर याने एकोण अकराशे एकोणतीस मध्ये हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथात काही शब्द मराठी शब्दरूपे बरीच आहेत. यामधील काही उदाहरणे: जेणे रसातल उनु मत्स्य रूपे वेद अनियले म्हणू शिकव वानियले तव संसार सायतारण मोहंतो रोऊ, या पद्धतीची काही उदाहरणे आपल्याला सांगता येतात. मित्रांनो, एक लक्षात घ्या की यावर जवळपास शंभर टक्के तर प्रश्न असतोच, परंतु इसवी सन शके यावरही प्रश्न असतो. आणि आज जी काही तुम्हाला उदाहरणे सांगितली आहेत या उदाहरणे देखील काळजीपूर्वक आपण अभ्यासावे की आणि हा जर व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करावा. धन्यवाद.